शेतकऱ्यांसाठी झटपट ठळक बातम्या. बातमी निघते बीडमधून. पीक विमा अग्रिमचा दुसरा टप्पा, एक लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर शहात्तर कोटी वर्ग, पडताळणी पूर्ण झाल्यानंतर प्रक्रिया सुरू, एस एम एस सुद्धा पाठवले. बातमी निघते सोयगावमधून. दुष्काळग्रस्तांचे पस्तीस पॉईंट एक्क्याऐंशी कोटी आचारसंहितेच्या कचाट्यात, महसूल विभागामुळे नामुष्की, याद्या अपलोड करण्याचा पडला विसर, खरीपाच्या पीक विम्याची रक्कमही लाल फितीत. बातमी निघते कुरुंद्यामधून. शेतकरी पीक विम्यापासून वंचित, दाद कोणाकडे मागावी हेच कळेना, पीक विमा मिळत नसल्याने शेतकऱ्यांत नाराजीचा सूर. बातमी निघते जालन्यामधून. मायबाप सरकार आता हे बरं नव्हे, शेतकऱ्यांच्या पांढऱ्या सोन्याला मिळतोय आठ हजार रुपये प्रति क्विंटलचा भाव, कमी भावात कापूस विकणाऱ्या संतप्त शेतकऱ्यांचा सरकारला सवाल. बातमी निघते आष्ट्यामधून. अवकाळी पावसाने गहू, ज्वारी, तीळ, हरभरा पिकांचं नुकसान, गारपिटीमुळे गहू ज्वारी पडली आडवी. बातमी निघते धाराशिवमधून. खरीप दोन हजार बावीस मधील नुकसानीपोटी या आठवड्यात शेतकऱ्यांना मिळणार पन्नास कोटी रुपये, राणा जगजितसिंह पाटील यांची माहिती. बातमी निघते परभणीमधून. शेतीच्या वादातून पेटवले घर, गुन्हा दाखल, तरोडा येथील घटना, दीड लाखांचं नुकसान, शेतमाल ही आगीत खाक. बातमी निघते वाशिममधून. हवामानाचा अंदाज चुकला आणि अवकाळीने पिकांना फटका बसला, तीन तालुक्यात पाऊस, फळ पिकांसह कांदा ज्वारीचं नुकसान. बातमी निघते अकोल्यामधून. हरभऱ्याचे भाव पुन्हा घटले, शेतकरी झाले हवालदिल, नाफेडकडून अद्यापही हरभऱ्याची नोंदणी नाही. शेतकऱ्यांसाठी या होत्या झटपट ठळक बातम्या.